बाळू मामा वैदा वैदा, त्यानं मेंढ केला पैदा पैदा. बाळू मामा वैदा वैदा वैदा, त्यानं मेंढ केला पैदा पैदा.
त्यानं मेंढ्या केल्या पैद पैद पैद.
बाळू मामा वैदा वैदा वैदा, पैदा पैदा पैदा.
रुद्राचा अवतार थोर ह्यो राहतो आदमापुरा, उधळोनी भंडारा हा ज्ञानगंगेची अमृतधारा.
थोर ह्यो
रेशमी फेटा, रेशमी फेटा मस्तकी, त्याला सोन्याची किनार, दिसे रूप मनोहर, त्याच्या नजरेत तलवार. बाळू मामा वैदव वैदव वैद, त्यानं मेंढ्या केलं पैदव पैदव पैद. बोला बोला बाळू मामाच्या नावानं.
चांगलं.
काशी विश्वेश्वराचा अवतार म्हणजे साक्षात बाळू मामांचा अवतार आहे. आतापर्यंत जे जे काही संतांचे अवतार झाले ते कोणाचे अवतार आहे? हा, देवाचे अवतार आहे. जसा की महाविष्णूचा अवतार, सखा माझा ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर.
आणि म्हणून संत महात्मे जे अवताराला येत असतात ना, कशा पद्धतीने मामांचा अवतार झाला, कोणाच्या पोटी झाला? बाळू मामांच्या वडिलांचं नाव काय होतं? माया, बरोबर. आईचं नाव काय? सुंदराबाई. वा वा वा. हा.
काक्या डोक्यावर येतोय का इकडं?
आणि सुंदराबाई आणि मायाप्पांच्या पोटी मामांचा जन्म आहे. कधीचा जन्म आहे?
ए डो
मामांचा अगदी जन्माचा विचार करायचा झाला तर तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव चा मामांचा जन्म आहे, बरोबर. ते बी कोणवारी? सोमवारचा दिवस, बरोबर. आणि ज्या दिवशी मामांचा जन्म झाला त्याच्या आदल्या दिवशी माता सुंदराबाईंचा उपवास होता, एकादशी होती, कडक उपवास करत होत्या माता सुंदराबाई. असे महापुरुष कोणाच्याही पोटी जन्म घेत नसतात. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी.
फळे रसाळ गोमती.
मामांनी सुंदराबाईंच्या पोटी अवतार घेतला म्हणजे सुंदराबाईंची कुस तेवढी पवित्र होती, लक्षात घ्या. आणि सुंदराबाई तेवढ्या सात्विक होत्या, तेवढ्या त्या वारकरी होत्या, तेवढ्या त्या पुण्यवान होत्या आणि तेवढ्या त्या अधिकार संपन्न होत्या. म्हणून त्यांच्या पोटी कुणाचा जन्म आहे?
मामांचा.
कोणाचा? मामांचा जन्म आहे. आणि म्हणून मामांचा जन्म झाल्यानंतर त्या घरामध्ये एवढा आनंद, गरीबाचं घर आणि गरीबाच्या घरामध्ये मुलाचा जन्म झाला, काय आनंद असतो. एक गोष्ट प्रत्येकाने लक्षात ठेवा, संत हे क्वचित सोडलं तर गरीबाच्याच घरी घरी जन्म, श्रीमंताच्या घरी संत जन्म घेत नाही. कमळ नेहमी चिखलातच उगवतो, बरोबर? कमळ कधी बागेत उगवलेलं बघितलं का तुम्ही? कमळ नेहमी चिखलातच उगवतात. मामांचा जन्म झाला त्या गरीबाच्या घरामध्ये, आनंदी आनंद झाला, साखर पेढे वाटण्यात आले. पण मामा जसे जसे मोठे व्हायला लागले, हा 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 म्हणता मामांचा सांभाळ करायला सुरुवात झाली. पण मामांचं लहानपण हे इतर पोरांसारखं नव्हतं. नेहमी सांगत असत, संत नवती जगा मानसाच्या सारखे, समुद्र नदी नभे पैगा, पाषाण म्हणून लिंगा, संत नवती जगा माणसाच्या सारखे. हे संत आणि माणसामध्ये फरक असतो. मामांचं लहानपण म्हणजे कसं, ते इतर मुलांमध्ये कधी खेळायचे नाही, मिसळायचे नाही, कुठेतरी एखाद्या बाजूला बसायचे, समाधी लागायची, शांत निवांत बसून राहायचे. आणि शांत बसलेले असताना ते स्वतःशीच बोलायचे. कसे? स्वतःशी. पूर्वीची माणसं एकटी बोलत नव्हती, आताची माणसं एकटी सुद्धा बोलू शकतात. ते रस्त्याने जाताना एकटीच बडा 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 करत जाऊ शकतात. पण याचा अर्थ ते येडेच असतात असं नाही. नीट थांबून बघत जा, कदाचित त्यांच्या कानामध्ये हेडफोन असू शकतो. याचा अर्थ ते येडेच असतात असं नाही. म्हणून.